मंडळी नमस्कार, आपण पाहताय News Maharashtra Today, वेध सत्याचा. शेतकरी, या देशातला शेतकरी अगोदर आसमानी संकटांनी परेशान, बेजार झालेला असताना खरं पाहिलं तर शेती म्हणजे महाराष्ट्रातली, भारतातली शेती म्हटलं तर एक प्रकारचा मटका आहे. शेतीमध्ये पैसे गुंतवायचे, शेतीची मशागत करायची, पेरणी करायची, त्यानंतर कापणी खुडणी आणि त्याच्यानंतर रास करून उत्पन्न काय निघतंय तर इन्व्हेस्ट केलेल्या पैशात अगदी दहा टक्के किंवा बरोबरी किंवा कधी कधी नुकसानही, अशा पद्धतीची शेती या महाराष्ट्रामध्ये सुरू असताना या ठिकाणी आपण बघतोय ahmedpur तालुक्यातल्या devkara या गावामध्ये आपण एका शेतावर आलोय. शेतकरी आहेत तुकाराम फड आणि
स्वाती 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 नरहरी फड.
स्वाती नरहरी फड असं शेतकऱ्यांचं नाव आहे आणि त्यांचा या ठिकाणी जवळपास आठ बॅगचा ढीग सोयाबीनचा काढून ठेवलेला, जाळून टाकलाय. या ढिगाच्या संदर्भाने हे जो ढीग फुकून दिलाय या शेत जमिनीच्या मालक असलेल्या स्वाती नरहरी फड यांचे दीर तुकाराम फड आपल्यासोबत आहेत. त्यांच्याही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. काय तुमची भावना, काय प्रतिक्रिया असणार आहेत या झालेल्या घटनेच्या संदर्भाने?
घटना तर आमच्यासाठी फार दुःखदायक आहे, ते आम्ही सांगू बी शकत नाही. कारण आम्ही ह्या शेताच्या काकडीला सोळा वेळेस फिरतो, काढणीपर्यंत सोळा वेळेस फिरतो. त्याचं कष्ट काय हे आम्हाला जाणीव आहे. आणि त्याच्यामध्ये एवढा खर्च केला की सरासरी दोन लाखाच्या आसपास मी ह्या शेतीमध्ये खर्च केला. आणि त्याच्यामध्ये आता कोण्या तर अज्ञात व्यक्तीनं ही प्रकार केलेला आहे.
आम्ही तुमच्या घरापाशी आलो, तुळस वहिनीचा फोन आला आम्हाला. पेटली काय ठीक आहे म्हणले.
आणि शेतकरी असा एका वर्षाचं उत्पन्न त्याचं त्या शेतातलं गेल्यास तीन वर्ष त्या शेतकऱ्याला सुधर बसत नाही. त्याचं वळण दुसरं, त्याचं डोकं दुसरीकडे चालतं. पुन्हा काही गोष्टी ज्या करायच्या नाहीत त्या गोष्टी करून बसतो.
चीज बी गेली देवाची. तिकडेच गेलं.
अशी गोष्ट माझ्यासारख्या शेतकऱ्यावर झाल्या म्हणल्यास कुणावर होऊ नये एवढी अपेक्षा आणि प्रशासनानं सहकार्य करावं. तलाठी साहेब सकाळी आलते, बोलले, त्यांनी एक अं, पंचनामा करून गेले. कृषीचे सहाय्यक आलते, कृषी सहाय्यक एक आलते, त्यांनी सांगितलं.
आमदार साहेब.
पण ते काय शासनाकडून काही म्हणजे तेवढी मदत होईल अशी अपेक्षा नाही प्रशासनाकडून. पण तरी आम्ही प्रयत्न करतो म्हणले तलाठी साहेब, आम्ही विचारतो, त्याचा पाठपुरावा करू, झालं तर बघू. आणखी आम्ही पोलीस केस केलेली नाही. पोलीस केस कशाला, कुणाकडे जावं, पोलीस केस करून काय उपयोग आहे, काय होणार आहे? कुणाचं तरी आपण नाव घ्यायला कोण्या तरी अज्ञात व्यक्तीनं जाळून टाकलेला आहे. ठीक संध्याकाळी सात ते साडेसात आठच्या वेळा हे झालेला आहे. दूध काढून घरी झाला, ह्या टायमाला ही घटना घडली.
लेकराला माणूस जेवढ्या तळहाताच्या फोडाप्रमाणे जपतो त्याच पद्धतीनं shetkari सुद्धा आपल्या पिकाला, शेतीला जपत असतो आणि त्या त्याच भावनेतून हा ढीग जळाल्यानंतर या शेतकऱ्याच्या भावना आपण बघितल्यात, अगदी अश्रू अनावर होत आहेत त्यांना. आणि प्रशासन नेमकी काय भूमिका घेणार आहे, प्रशासनापर्यंत त्यांच्या अश्रूंचा हा ओलावा प्रशासनाच्या दरबारापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे आणि त्यांना ही मदत मिळणं गरजेचं आहे. कारण आता बोलताना त्यांनी सांगितलं, एका वर्षात झालेल्या या नुकसानीमुळं shetkari तीन वर्ष पाठीमागे जातो आणि shetkari जर तीन वर्ष पाठीमागे जात असेल आणि त्या पाठीमागे गेल्यानंतर त्याच्याकडून ज्या काही घटना घडतात, काही गोष्टी होतात, मग ती व्यसनाधीनता असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, या सगळ्या गोष्टी जर थांबवायच्या असतील तर खरंच प्रशासनानं या शेतकऱ्यांना मदत देणं अपेक्षित आहे, मदत त्यांच्याकडून होणं अपेक्षित आहे. तर या संदर्भानं मंत्री महोदय, ahmedpur तालुक्याला लाभलेलं कॅबिनेट मंत्रीपद बाबासाहेब पाटील सुद्धा या संदर्भानं काय भूमिका घेतात हेही पाहणं गरजेचं आहे. हा जो तुमचा ढीग आहे सोयाबीनचा, हा कधी फुकून दिला आणि काय नेमकं तुमचं काय म्हणणं आहे?
रात्रीचा एक टाइम होता, सात ते साडेसातच्या दरम्यान ही दुर्घटना घडलेली आहे आमच्या devkara गावामध्ये. आतापर्यंत कधीच नव्हतं, पण हे काय आता कुठलं काय वळण लागतंय हे आम्हाला काही सांगता येत नाही. पण हा ढीग रात्री सात ते साडेसातपर्यंत फुकून देण्यामध्ये आलेला आहे आणि कमीत कमी आठ बॅगचा ढीग असताना कमीत कमी एक ऐंशी नव्वद कट्ट्याचा ढीग होता. ही चांगली गोष्ट नाही आहे.
आता ऐंशी नव्वद कट्ट्यांचा ढीग होता, ऐंशी नव्वद कट्टे तुम्हाला यातून सरासरी उत्पन्न अपेक्षित होतं, तर आजच्या बाजारभावानुसार ऐंशी नव्वद कट्ट्यांची काय बाजारातली किंमत काय होईल?
आता कमीत कमी चार हजाराच्या पुढं भाव चालू आहे, चार हजार तीनशे. हे कमीत कमी तीन साडेतीन लाखाचं नुकसान आहे हे महत्वाचं.
एकंदरीत उत्पन्नाचं साडेतीन लाखाचं नुकसान आहे आणि मग ह्या सहा बॅगसाठी तुमचा शेतीमध्ये झालेला खर्च तो किती आहे?
हं. कमीत कमी दीड लाखाच्या आसपास खर्च आहे आमचा. ह्या शेती मालकाचा जे जे आहे खर्च कमीत कमी एक दीड लाख पकडलेत आपण
दीड लाख म्हणजे तुमचा शेतीचा खर्च दीड लाख आणि उत्पन्न होणारं साडेतीन, असं एकंदरीत पाच लाखाच्या आसपासचं तुमचं अंदाजे नुकसान झालेलं आहे.
नुकसान. हो,
या संदर्भाने पोलिसांकडे तक्रार वगैरे
नाही आणखी केली नाही, पण करणार आहेत आम्ही, पंचनामा बी करणार आहेत. सकाळी तलाठी साहेबांनी सुद्धा पंचनामा केलेला आहे इथं येऊन स्वतः, आणि ते आपले कृषीचे अधिकारी पण आलते, त्यांनी पण पंचनामा केलेला आहे. पुढचं काय आहे ते दिशा ठरवू आम्ही.
काय सांगितलं त्यांनी? सरकारी कर्मचारी ज्यावेळेस आले, कृषीचे असतील किंवा मग तलाठी असतील, काय सांगितलं त्यांनी?
जर शासनानं मदत केली तर आम्ही देऊ म्हटलेत,
जर शासनानं दिली तर देऊ.
दिली तर देऊ. हा.
मंडळी, आपण बघताय शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया आहेत.
शासनाकडून जर मिळाली तर मदत देऊ देऊ ही भूमिका शासकीय कर्मचाऱ्यांची आहे. आणि एकंदरीत शासकीय कर्मचारी म्हणत असतील मदत मिळाली तर देऊ, तर या शेतकऱ्यांनी नेमकं जायचं कुठं आणि कुणाकडे बघायचं, हा खरं तर गांभीर्याने विचार करणारा प्रश्न आहे. जवळपास पाच लाखांचं नुकसान नक्कीच कुठल्याही व्यक्तीला परवडणारं नुक नुकसान नाही आहे. अजूनही काही त्यांच्या प्रतिक्रियात काय बोलणार आहेत आपण जाणून घेऊ.
खरंच सांगायचं म्हटलं तर आमच्या ahmedpur तालुक्याचे विद्यमान आमदार बाबासाहेब पाटील साहेब आज सध्या मंत्री आहेत, त्यांनी ह्यांनी ह्या गोष्टीची सकल चौकशी करावी आणि ह्या गोष्टीसाठी काय मदत लागेल शेतकऱ्याला ही तुर्तंद पोहोचती करण्यासाठी आम्ही एकनिष्ठ आहेत.
एकंदरीत शेतकरी नुकतेच सहकार मंत्रिपदाची शपथ घेतलेले आमदार बाबासाहेब पाटील यांच्याकडे मदतीची याचना करतात, हाक मागतात, हाक मारतायत ते. या संदर्भानं बाबासाहेब पाटील कितपत मदत करतील आणि या शेतकऱ्यांच्या संदर्भाने किंवा हे जे होणारे नुकसान आहेत या शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या संदर्भानं विधानभवनामध्ये बाबासाहेब पाटील नेमके काय मुद्दा मांडतायत याकडे सुद्धा अहमदपुरातील हे शेतकरी बघतायत, डोळे लावून बघतायत. तर प्रशासकीय अधिकारी सुद्धा या नुकसानीच्या संदर्भाने काय भूमिका घेणार आहेत, काय त्यांची भूमिका असणार आहे याही संदर्भाने आपण तलाठी, मंडळ अधिकारी आणि तहसीलदार यांच्या सुद्धा प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा news Maharashtra today. News Maharashtra टुडेसाठी मी त्रिशरण मोगावकर.